राज्य शासनानं परदेशी शिष्यवृत्तीसाठीचे निकष बदलले आहेत.
परदेशी शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिपसाठी 75% गुणांची अट घालण्यात आली आहे.
महाराष्ट्र सरकारमार्फत सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाअंतर्गत प्रत्येक वर्षी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी राजर्षी शाहू महाराज परदेश शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती देण्यात येते. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना परदेशातील नामांकित विद्यापीठात पदव्युत्तर शिक्षण आणि PhDचे शिक्षण पूर्ण करण्याची संधी उपलब्ध करून देणे हे या योजनेचे मूळ उद्दिष्ट आहे. प्रत्येक वर्षी जून - जुलै महिन्यात विद्यार्थ्यांकडून याबाबतचे अर्ज मागवले जातात. त्याचप्रमाणे याही वर्षी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठीचे अर्ज सामाजिक न्याय विभागाने जाहिरात प्रसिद्ध करत 12 जुलै 2024 रोजीपर्यंत मागवण्यासाठी सुरुवात केली आहे. परंतु जाहिरात सुरू झाल्यापासूनच योजनेबाबत एका नव्या वादाला सुरुवात झालेली आहे. त्याचं झालं असं की, राज्यातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, मराठा कुणबी या वेगवेगळ्या जाती प्रवर्गासाठी राज्यात बार्टी, TRTI, Mahajyoti, सारथी यासारखे वेगवेगळे विभाग काम करत असतात. त्यामुळे साहजिकच या विभागाअंतर्गत असणाऱ्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक कल्याणासाठीच्या योजनेच्या अंमलबजावणी, अटीशर्ती यामध्ये फरक असायचा. त्यामुळे प्रत्येक वेळी नवी योजना आणली की प्रत्येक समाजघटक एकमेकांकडे बोट दाखवून आम्हालाही विशिष्ट प्रकारच्या सुविधा मिळाव्यात अशी मागणी करू लागला. त्यामुळे या योजनांच्या अटीशर्तींमध्ये समानता आणण्याची गरज सरकारला वाटू लागली. यावर तोडगा काढण्यासाठी 19 ऑक्टोबर 2023 रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यातच विविध विभागात देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, वसतिगृह व वसतिगृहात प्रवेश न मिळू शकलेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वाधार, स्वयं अशा विविध प्रकारच्या योजनांमध्ये एकसमानता राहावी यासाठी एका योजनेसाठी विविध जातीतील विद्यार्थ्यांसाठी एकच निकष ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळेच 2 वर्षांपूर्वी कुणबी आणि मराठा समाजातील मुलांसाठी परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्तीतील 75% गुण आणि 30 ते 40 लाख रुपयांची घातलेली अट आता सरसकट सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी घालण्यात आली आहे. परंतु ही अट जाचक असून या अटीमुळे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार नाही असा सूर उमटू लागला आहे. सामाजिक न्याय विभागाने तात्काळ या अटी मागे घेण्याची विनंती विद्यार्थ्यांकडून होत आहे. त्या मागे न घेतल्यास विद्यार्थ्यांनी व आंबेडकरी पक्ष संघटनांनी राज्यव्यापी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे सरकार आता यावर काय पाऊल उचलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.